नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. शेतकरी मित्रांनो, मागील दोन महिन्यापासून कांदा उत्पादकावरती जे संकट आहे ते परत एकदा वाढण्याच्या तयारीत आहे. कारण की आता आतापर्यंत जुने उत्पादक शेतकरी जो ते कांदा उत्पादक त्यांचा संकट आतापर्यंत होतं, बाजारभाव कमी असल्याचं आणि आता परत कांदा खराब असल्याची पण माहिती समोर येत आहे. आणि परत तेच भर पडलेलं आहे नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यावरती जे काही संकट आलेलं आहे ते खूप मोठाच आहे. कारण की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कांदा उत्पादन क्षेत्र आहे त्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही या नक्षामध्ये पाहू शकता, जिथे जिथे कांदा उत्पादन म्हणजे नवीन कांदा असू द्या, जुना कांदा असू द्या, या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात होतो, त्या भागामध्येच मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्या पडल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती किती प्रमाणामध्ये हा रेड दिसत आहे त्या भागामध्ये जेवढा पाऊस पडलेला आहे. फक्त नदी नाले वडे नाही तर अक्षरशः शेत वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे. आपण बातमी सोशल मीडिया माध्यमातून तुम्ही पाहत असाल की प्रत्येक शेतकऱ्यांचा, फक्त कांदा उत्पादक शेतकऱ्याचा नव्हे तर इवन ऊस उत्पादन आणि प्रत्येक पिकांचा नुकसान या पावसामुळे झालेला आहे. तर काही शेतकऱ्यांचा रानसुद्धा वाहून गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशामध्ये आता एक माहिती समोर आलेली आहे, जे आतापर्यंत मागील दोन ते तीन महिन्यामध्ये बाजारभाव कमी होत होतं, यामध्ये सत्य मोठा हात म्हणजे व्यापाऱ्यांचा आहे असा माहिती समोर आलेली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जेव्हा कांदा उत्पादन जास्त प्रमाणात होतो, व्यापारी वर्ग जास्तीत जास्त कांदा खरेदी करतो आणि त्यामुळे काय होतो आहे की आता इथून पुढे बाजारभाव वाढतील असे संकेत असताना त्यांनी जे काही भरलेला कांदा आहे, स्टॉक केलेला कांदा आहे, कमी दरामध्ये भरलेला कांदा जो आहे ते मार्केटमध्ये उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण मित्रांनो, जेव्हा बाजारभाव आठ रुपये दहा रुपये असताना व्यापारी वर्ग भरपूर प्रमाणात कांदा खरेदी करून त्यांनी गोडाऊनमध्ये साठलं साठवलेलं होतं आणि त्यामध्ये त्यात व्यापाऱ्यांचा खूप मोठा फायदा आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो काही कांदा उत्पादक शेतकरी आहे तो मार्केटमध्ये कांदा घेऊन जात असताना त्याची योग्यरित्या जो आहे तो छाटणी करून पावडर सगळं व्यवस्थित चांगला कांदा जो आहे तो विक्री करायला आणतो. तो चांगला कांदा त्यांनी मा व्यापाऱ्यांनी मार्केट जी काही गोडवान वगैरे आहे ते भरलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्यांचा माल भरल्यामुळे आतापर्यंत जे काही बाजारभाव होता त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला आणि इथून पुढे दसऱ्यानंतर बाजारभाव वाढणार आहे अशी माहिती समोर येताच त्यांनी हळूहळू गोडवान फोडायची म्हणजे कांदा आपला जो काही साठवलेला कांदा आहे ते बाहेर काढण्याच्या तयारीमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वत्र आपलं जो काही कांदा उत्पादक शेतकरीच चं नुकसान आहे आणि इथून पुढे व्यापाऱ्यांना चांगला नफा त्यातून मिळणारच आहे. मी मागील दोन महिन्यापासून सांगत होतो की सध्या जे काही बाजारभाव आहे, अगर तुमचा कांदा चांगला असेल तर तुम्ही थांबून घ्यायचं आणि खराब कांदा असेल तर तुम्ही विकायचं, या याच्यावरती मी वारंवार सांगत होतो आज. परंतु यामध्ये व्यापाऱ्यांनी लक्ष दिला, ते व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी करून साठवण करून घेतला. जवळजवळ दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचा कांदा खरेदी केल्याची माहिती समोर येत आहे. अशामध्ये शेतकरी मित्रांनो, जो काही इथून पुढे काही बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे ते हा कोणकोणते संकेत आहे, कशामुळे बाजारभाव वाढू शकतो आणि कोणत्या कांद्याला काय दर भेटू शकतो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगायचं आहे. तुम्हाला कृपया करून विनंती करतोय, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन कांद्याची स्थिती पाहिला असता पूर्णपणे बिकट आहे. सप्टेंबर एंडिंग म्हणजे या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात कांदा येत असतो, उन्हाळी कांदा सॉरी पावसाळी कांदा तो काही आतापर्यंत आलेला नाही आहे. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त कांदा नवीन कांदा येण्याच्या तयारीत असतो, परंतु यावर्षी जे काही ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबर महिन्यामध्ये येणारा कांदा जो आहे ते पूर्णपणे खराब कांदा येणार आहे आणि कमी प्रमाणात येणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे कांद्याची लागवड व्हायला पाहिजे होती तर ती झालेली नाही आहेत आणि यावर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा जो काही कांदा लागवड आहे ते उशिरा झालेला आहे आणि अद्यापही काही शेतकऱ्यांचा कांदा लागवड झालेला नाही आहे. हे मोठी बाब आहे. विशेष म्हणजे आता इथून पुढे फक्त जुन्या कांद्यावरती अवलंबून राहावं लागेल आणि इथून पुढे जे काही बाजारभाव वाढणार आहे ते जुन्या कांद्याचेही बाजारभाव वाढतील, नवीन कांद्याचेही बाजारभाव वाढतील. ज्यांचा कांदा नवीन चांगला आहे त्यांचा बाजारभाव नक्की वाढणारच आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, यावर्षी जो काही नवीन कांदा आहे तो जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तिची आवक वाढू शकतो, परंतु डिसेंबरच्या आधी जे काही नवीन कांदा आहे ते कमी प्रमाणात आणि कमी येऊ शकतो. न कदाचित मार्केटमध्ये येण्याची शक्यता बी नाही आहेत, कारण की अशा व्हिडिओज सोशल मीडियावर येत आहे की अख्खा जो काही कांदा क्षेत्र आहे तो वाहून गेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा होता पूर्णपणे रोग लागून पीळ पडून गेलेला आहे, जिलेबी रोग आलेला आहे, अनेक फंगस वगैरे अनेक प्रॉब्लेम या पिकावर आलेला आहे. त्यामुळे जे काही कांद्याचं साईज होणार आहे, जे काही कांद्याचा पीक येणार आहे ते उत्पादन होणार आहे भरपूर प्रमाणात हो कमी होणार आहे. त्यामुळे आता फक्त जुन्या कांद्यावरती डिपेंडंट राहावं लागेल. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, सध्या आता जुना कांदा जो आहे तोही चाळीमध्ये सडायला सुरुवात झालेला आहे. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांचा कांदा डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत साठवण करत होते, यावर्षी त्यांचा कांदा पूर्ण ते आतापासूनच त्यांच्या कांद्याला कोंब यायला सुरुवात झालेली आहे, सडाला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित काळजी करून सुद्धाही त्यांचा कांदा जवळजवळ तीस चाळीस टक्के कांदा खराब झाल्याची माहिती समोर येत आहे. हा आकडा दिवसेंदिवस वाढणार आहे, कारण की सध्या जो क्लायमेट आहे, वातावरण आहे, हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो चाळीतला कांदा आहे त्यासाठी पूरक नाही आहे. तर हा कोंब येऊ शकतो, कांदा सडू शकतो. आणि विशेष म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचा कांदा पावसात भिजलेला आहे, म्हणजे चाळीमध्ये भिजलेला आहे, चाळी वाहून गेलेल्या आहेत. आपण आपल्या इंस्टाग्राम I डीवरून आपल्याला व्हिडिओसुद्धा मी दाखवला असेल की त्यामध्ये अख्खी चाळसुद्धा वाहून गेलेली आहे, अख्खी चाळ पाण्यात डुबलेली आहे. अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्हाला पाहायला भेटेल. आणि विशेष शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणत होते की कर्नाटकमध्ये जास्तीत जास्त कांदा लागवड झालेली आहे, तिकडचा कांदा चांगला आहे. तुम्ही जे काही माहिती तुम्हाला देत आहे ते चुकीची माहिती देत आहे. आपण वारंवार, मी आहे कर्नाटक बाउंड्रीलाच आहे, वारंवार आपल्या तिथल्या शेतकऱ्याशी चर्चा कर केलो मी, त्यांचाही कांदा जो आहे पूर्णपणे डॅमेज आहे. काही भागामध्ये जे कांदा चांगला होता त्यांनी चांगला कांदा का हार्वेस्टिंग करून चांगल्या प्रकारे जो ताडपत्री झाकून वगैरे आहे ते ठा ठेवलेलं होतं. तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा जो असतो हार्वेस्टिंग झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसपर्यंत ठेवू शकतो, त्यानंतर त्याला ठेवता येत नाही, लगेच कोंब यायला सुरुवात होते. वातावरण तसलाच आहे, त्यामुळे कांदा सड जास्त प्रमाणात होते. त्या कारण की आता तुम्ही पाहिलं असेल मे महिन्यामध्ये जो काही परिस्थिती पाहिलेली आहे पावसाची, त्यामध्ये सूर्य उदय झालाच नाही आहे. कांदा जो आहे त्याला का वाळवण्यासाठी प्रकाशाची महत्त्वाची प्रकाश महत्त्व म्हणजे ऊन महत्त्वाचा असतो, वाळवणं कांद्याला चांगलं वाळवणं महत्त्वाचं असतो, तरच त्या कांद्याची टिकाऊ आणि गुणवत्ता वाढते, नाहीतर तो जो कांदा आहे ज्या लवकरात लवकर खराब होतो. ठीक आहे, तर आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या वर्षी ते कोणकोणत्या भागामध्ये कांदा उत्पादन होतं आणि कुठे कुठे किती प्रमाणात नुकसान आहे ते आपण आता पाहूया. शेतकरी मित्रांनो, प्रथमच यावर्षी जे काही नुकसान सुरुवात झाली ते हैदराबादमधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावरती मोठा संकट यायला सुरुवात झाला. त्यामध्ये सुरुवातीच्या पिरियडमध्ये कर्नूल भागामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा मार्केटमध्ये येतो. तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे कांदा मार्केटमध्ये आला होता, पूर्णपणे खराब कांदा, आणि तिथल्या सरकारने लगेचच तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी हिताचा विचार करून त्यांनी हेक्टरी पन्नास हजार अशी मदत जाहीर केली, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना थोडा दिलासा भेटला. कुठलंही सरकार अशी मदत जाहीर करत नाही शक्य, कारण त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळेच त्यांनी मदत के जाहीर केलेली आहे. तर याच्यावरती तुम्ही लक्षात घ्या की खरंच तिथल्या का कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालेलं आहे. मुळात ते कर्नूल हा क्षेत्र जो आहे तिथे कांदा उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात होतो. आणि आता आपण कर्नाटक भागामध्ये घेऊया. कर्नाटक भागामध्ये बागलकोट अनेक असे भाग आहेत तिथे उत्पादन हा जास्त प्रमाणात होतो आणि पावसाळी कांदा जास्तीत जास्त उत्पादन होतो. परंतु सुरुवातीच्या पिरियडमध्ये जे काही कांद्याचं नुकसान झाला होता ते हैदराबाद आणि परत कर्नाटक भागामध्ये जास्तीत जास्त कांद्याचं नुकसान झाल्याची माहिती समोर आलेली. नंतरच्या परतीच्या पावसामुळे नंतरच्या पाऊस होता मध्यंतरी मोठ्या पावसामध्ये पण ज्या पिरियडमध्ये कांदा हार्वेस्टिंग करायला पाहिजे होता त्या पिरियडमध्येच पाऊस मोठ्या प्रमाणात पडला, त्यामुळे कर्नाटकचा कांदाही सुद्धा भरपूर प्रमाणात जवळजवळ पन्नास ते साठ टक्के जो कांदा आहे तो डॅमेज झाल्याची माहिती समोर आलेली आहे. परत राजस्थान भागामध्ये अक्षरशः एवढी बिकट परिस्थिती झाली होती पावसामुळे, अख्खा आता तर शेतकरी असे केलेले आहेत तिथे तिथल्या कांद्यांना रोग पडायला सुरुवात झाली आहे. त्यांनी तिथल्या उभ्या पिकावरती ट्रॅक्टर फिरवलेले आहेत, त्यामुळे तिथला जो काही उत्पादन आहे त्यामध्ये मोठी घट होण्याची माहिती समोर आलेली आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये नवीन कांदा जो आहे ते लागवड क्षेत्र कमी आहे, त्यामुळे जो काही तुम्हाला आता जुना कांदा आहे, जुना कांदा आहे थोड्या प्रमाणात, जुना कांदा इथून इथून पुढे पाहिला असता फक्त एक ते दीड महिना राहू शकतो, या क्लायमेटमुळे नंतर राहणार नाही. तर त्यासाठी आत्ताच जे काही बाजारभाव वाढणार आहे ते वाढलं ठीक आहे, तर ते नाही वाढलं तर याच्यात सरकाराचा आणि व्यापाऱ्यांचा मिलीभगत असल्या आपण सांगू शकतो. आता आपलं आपण येऊया महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये सोलापूर भागामध्ये उन जो पावसाळी कांदा आहे तेही मोठ्या प्रमाणात लागवड होतो, परंतु यावर्षी तशी ती स्थिती आपल्याला बघायला भेटत नाहीये. कारण की जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांनी कांदा पेरणी केलेले होतं तेव्हा तेव्हा पावसाने मोठा घोळ घातला, त्या त्यामध्ये पाऊस पडत होते. दोन ते तीन तीनदा पेरणी केली, तीन तीनदा कांदे बियाणे वाहून गेलं, पीक वाहून गेलं. शेवटी शेतकऱ्यांनी कंटाळून रोपे वगैरे टाकलेली होती, रोपे जळून गेली. नंतर लागवड केलेली होती, लागवड पण जळून गेलेली. अशी अनेक उदाहरणं या आपल्या सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला भेटलेलं आहे कांदा उत्पादक शेतकऱ्याबाबत. आणि इकडे बीड भागामध्ये सुद्धा मागच्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि इकडे पारनेर, आष्टी नगर या भागामध्ये तर जेव्हा आता काही भागामध्ये उन लाल कांदा मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात होतो, त्याच पिरियडमध्ये कांद्याने मोठा म्हणजे पावसाने मोठा घोळ घातलेला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेला झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
तर एकंदरीत पाहिला असता तर यावर्षी नवीन कांदा जो आहे, लाल कांदा जो आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, ठीक आहे, नोव्हेंबरच्या एंडिंग नंतर कदाचित थोडाफार कांदा मार्केटमध्ये नवीन कांदा लाल येऊ शकतो, परंतु मोठ्या प्रमाणात येणार नाही आहे. आणि नोव्हेंबरपर्यंत जुना कांदाही संपण्याच्या तयारीत राहणार आहे. भरपूर प्रमाणात कांदा खराब होणार आहे. ज्यांचा कांदा खरंच चांगला आहे, गुणवत्ता चांगली आहे, टिकाऊ आहे, तर तुम्ही अजून तुम्ही व्यवस्थित नियोजन करून तुमच्या प्रमाणे थांबण्याची गरज आहे. कारण की सध्या आता बाजारभाव वाढण्याचे संकेत समोर आलेले आहे. मी आता सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता एवढे होऊन सुद्धा जर बाजारभाव वाढत नसेल तर खूप मोठी चूक या सरकाराची असणार आहे आणि या व्यापारी वर्ग पण त्यात मी इन्व्हॉल्व करतो, कारण की त्यांनी तसं सरकारच्या गाईडलाईन्सनुसार ते खरेदी करतात, परंतु हे जे काही ख कांद्याची खरेदी आहे ते चुकीच्या प्रमाणे होत आहे. काही भागामध्ये सरकार जे काही व्यापारी कांदा साठवण केलेला आहे त्या ठिकाणी छापेमारी सुरू आहे आणि तसं माहिती समोर आली तर आपण आपण त्या संदर्भात माहिती देऊया. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे जे काही नवी जुना कांदा आहे, आता तर आहे आपला उन्हाळी कांदा, त्या तो कांदा इथून पुढे चांगला बाजारभाव भेटण्याची शक्यता आहे. हळूहळू या नवरात्रानंतर, दसऱ्यानंतर बाजारभाव चांगला वाढू शकतो आणि जे काही नंतरच्या पिरियडमध्ये आहे ऑक्टोबर एंडिंगपर्यंत बाजारभाव एका चांगल्या स्टेपवर राहणार आहे. नोव्हेंबरमध्ये कांदा तुम्हाला बघायला भेटणार नाही आहे. डिसेंबरमध्ये तर कांद्याची धावपळ इतकी मोठ्या प्रमाणात होणार आहे. डिसेंबरमध्ये कांद्याची जी काही मागणी आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला विनंती करतोय की बाबा कांदा जो आहे व्यवस्थित चाळीत ठेवून टाका. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता ते तुम्ही म्हणत असेल की बाबा एवढं होऊन सुद्धाही बाजारभाव का वाढत नाही आहे, सगळ्यात मोठं एक कारण असू शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्ही पाहिलं असेल की पावसामुळे रस्ते बंद आहे आणि त्यामुळे काय आहे, ट्रान्सपोर्ट ही पूर्णपणे, मी आधीपासून म्हणत आहे ट्रान्सपोर्ट खंडित आहे, ट्रान्सपोर्ट खंडित आहे, तर ही प्रश्न मोठी आहे. आणि त्यामुळे काय आहे की कांदा व्यापारी वर्ग कांदा का खरेदी करत नाही, मागणी का वाढवत नाही आहे, तर हा मोठा कारण आहे. त्यामध्ये काय आहे की ट्रा तुम्ही माल खरेदी करताय, परंतु जिथे माल तुम्हाला पाठवायचा आहे तो तिथेपर्यंत माल जायला उशीर लागतोय आणि मध्येच पावसामुळे कसे व्यापाऱ्यांचा जो काही कांदा आहे ती सुद्धा पावसामध्ये सापडून त्यांचंही कांदा नुकसान होत आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग काय करतोय की कांदा मागणी आहे ती कमी करतोय, जेणेकरून नुकसान झालं तर कमी प्रमाणात व्हावं आणि आणि त्यांनी शक्यतो खरेदी कमी करतोय, त्यामुळे मागणी कमी झालेली आहे. इथून पुढे अगर पाऊस कमी झाला तर मागणी मोठ्या प्रमाणात राहणार आहे. कुठेच नाही कांदा तर होणार नक्की वांदा. चला शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्व वाटला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर आपण अजून एक व्हिडिओ येणार आहे नवीन कांद्यासंदर्भात आणि तुम्हाला कधी केव्हा कांदा लागवड करायची परत आणि कधीपर्यंत कांदा बाजारभाव राहू शकतो त्या संदर्भात नवीन व्हिडिओ येणार आहे. ते त्यासाठी तुम्हाला सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.